हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आपण जे ब्लाऊज पीसचं कटिंग केलं होतं आता ते कसं जोडायचं हे आपण बघणार आहोत. सॉरी, थोडा लेट होतो आहे व्हिडिओ टाकायला, पण आपण आज जे शिवणार आहोत शंभर टक्के प्रत्येकजण नवशिखाऊ जरी असेल तरी नवशिखे जरी असतील तरीही ते शंभर टक्के ब्लाऊज परफेक्ट शिवायला शिकणार आहे. तर मग आपण आज फोर टक्सचं जे कटिंग केलं होतं ते जोडण्याची पद्धत पाहूया आणि नक्की एक एक ब्लाऊज नक्की शिवून बघा, ही तुमची प्रॅक्टिस आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर शेअर पण करा तुमच्या जवळच्या मैत्रिणींना. पण व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. धन्यवाद, thank you, आभार. हे बघा, हे आपलं कटिंग आहे. आपण सगळे पार्ट पार्ट जे कट केलेले आहेत ते सांगते. ह्या क्रॉस पट्ट्या आहेत, ह्या आपल्याला गळ्याला वगैरे नंतर लागणार आहेत. ह्या मी एक्स्ट्राच्या तयार केल्या आहेत, आपल्याला एवढ्याच लागतील असं काही नाही. ही जी आहे ही ब काच बटन पट्टीमध्ये तीन बाय पाच अशी पट्टी आहे. ही कमरेची पट्टी आहे, पाठीला जी आपण लावतो पाठीकडची, आणि त्याच्यामध्येच आपल्याला पुढे एक पट्टी जी आहे ती हुकासाठी किंवा आपण जे बटनासाठी सॉरी I करणार त्याच्यासाठी लागणार आहे. आता हे आपल्या क्रॉस पट्ट्या आहेत, याला क्रॉस पट्टी म्हणतात. ह्या आपल्या स्लीव्ज आहेत. स्लीव्जचे जे माप आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. हा पाठीकडचा भाग आहे आणि त्यानंतर हे आपले पुढचे दोन भाग आहेत. हे बघा, आता हे कसं जोडायचं, सगळ्यात पहिले काय प्रोसेस करायची ते आपण बघणार आहोत. आपल्याला टक्स केल्यानंतर क्रॉसपट्टी याला पहिले जोडून घ्यायची आहे. आता पुढे फोर टक्स आपल्याला घ्यायचे आहेत. तर फोर टक्स घेताना आपण हा जो क्रॉस भाग आहे हा क्रॉस भाग भाग बघा तुम्ही मी कसा जोडलेला आहे. हा लक्षात घ्या, हा क्रॉस भाग पुढे आला पाहिजे बटनाजवळ, जिथे आपण बटन हुक वगैरे लावतो. त्यानंतर आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता टक्स टाकताना सेंटरचा जो भा भाग आहे हे बघा, <clears throat> एखादी गोष्ट नाही समजली तर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. फोल्ड करून जो भाग अगदी शोल्डरपासून जो मध्यावर येतो त्याच्यावर आपण जवळजवळ अडीच ते तीन एवढ्याच अंतराचा आपल्याला टक्स टाकायचा आहे. त्यानंतर वरचा जो टक्स मुंड्याकडून घ्यायचा आहे तो टक्स आणि हा पहिले केलेला सेंटरचा जो टक्स आहे या दोघांमधलं अंतर हे अडीच सेंटी अडीच इंचाचं आलं पाहिजे. इथे मी पॉईंट करून घेतला आहे. त्यानंतर आपण तिसरा टक्स जो घेणार आहोत तुम्ही बघू शकता, हे जोडून त्यानंतर जो मध्ये येईल तिथे एक पॉईंट तयार करायचा आणि त्यानंतर चौथा टक्स तुम्ही टेपवर सुद्धा करू शकता. हा टेप असा लावायचा, जेवढी पट्टी आहे टेप फोल्ड करून मध्यावर एक पॉईंट द्यायचा आहे. ओके. आणि त्यानंतर जो चौथा टक्स असणार आहे तो दो दोन इंच वर घ्यायचा. इथे व्हिडिओ थोडासा दिसणार नाही पण मी तुम्हाला <clears throat> तोंडी सांगते. इथे दोन इंच वर करून एक पॉईंट करून समोरासमोरची जी पॉईंट आहेत हे अडीच अडीच इंचावर आले पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला अंतर सोडायचं आहे. काही टक्स अडीचचे येतात, काही तीनचे येतात. एक मोठा येतो जो तिरपा आपण घेणार आहोत. टेपने डायरेक्ट पट्टी मारता लाईन मारता येणार नाही, रेष मारता येणार नाही, तर पट्टीचा वापर करा म्हणजे आपले टक्स चुकणार नाहीत. आणि चौथा जो आहे तो थोडासा क्रॉसमध्ये येतो. इथे बघा अडीच इंचाचं पॉईंट करून घ्यायचं आहे. <clears throat> हे आपले चार टक्स झालेले आहेत. आता हे मी पुढच्या बाजूने टक्स केलेले आहेत, सॉरी मार्क केलेला आहे. दुसऱ्या पी पीसवर पण सेम पोझिशन येण्यासाठी आपल्याला दुसरा पार्ट जो आहे तो याच्यावर उलटा टाकायचा. क्रॉस बाजू लक्षात घेऊन मग ठेवा. हा असा ठेवल्यानंतर थोडा हाताने प्रेस करा, म्हणजे ही मार्किंग जी आहे ही सेम त्याच्यावर उमटेल. आणि मग खडूनीनंतर थोडं डार्क करून आपल्याला ते टक्स पूर्ण करून घ्यायचे आहेत. इथे आपली मार्किंग तुम्हाला दाखवते, अशी व्यवस्थित उमटलेली आहे. मार्किंग पुढच्या बाजूने केली पण टक्स आपल्याला आतल्या बाजूने घ्यायचे आहेत. फक्त व्हि व्हिडिओ व्यवस्थित तुम्ही शिवायला बसले की व्हिडिओ पाहत पाहत शिवलं तरी तुम्हाला जमणार आहे. हे बघा, आता ही आपण डार्क करून घेऊया. हे चार टक्स बरोबर आपले मापात आलेले आहेत. याने काय होतं की आपलं अंतर जे आहे आपण घेतलेलं हे चुकत नाही. फोर टक्सपासूनच ब्लाऊजची सुरुवात करायची जर तुम्हाला शिकायचेच असतील. आणि जर काही प्रश्न असेल, काही तुम्हाला अडचणी असेल तर तुम्ही मला मेसेज टाका. आणि तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत पण आवडत असेल तरी मला कळवा की पुढचं आपण साधं ब्लाऊज घ्यायचं <clears throat> की कटोरीला स्टार्ट करायचं. हे आपले चार टक्स झालेले आहेत. आता आपल्याला याच्यावर टीप मारून घ्यायची आहे. क्रॉस बाजू पुढे आली पाहिजे अशा हिशोबाने आपल्याला याच्या मागच्या बाजूने टिपा मारायच्या आहेत. हे बघा, मी आता हा पार्ट जो उलटा केलेला आहे तसं आपल्याला ती मार्किंग दिसते, त्या हिशोबाने आपण इथे टक्स टाकणार आहोत.
हे जे टक्स आहे, खालचा टक्स जो आहे तो अर्धा इंच घ्यायचा आहे आणि बाकीचे सगळे पाव पाव इंच फोल्ड फोल्डमध्ये आपण टीप जी मारणार आहोत तो पाव इंचावर मारायची, बाकीची खालचा जो आहे तो अर्धा इंचावर घ्यायचा आहे. याप्रमाणे जी मार्किंग दिसते तेवढेच टक्स टाका. हे मी स्लोली शिकवते कारण खरंच प्रामाणिक वाटतं की तुम्हाला ते जमलं पाहिजे बघूनच. दोघी जे पार्ट आहेत त्या दोघी पार्टला आपल्याला या पद्धतीने टक्स करून घ्यायचे. पहिलं चुकेल, दुसरं चुकेल, पण जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित करणार नाही तोपर्यंत ब्लाऊज येणार नाही. आणि एवढ्या सोप्या पद्धतीने शिकवल्यावर यायलाच पाहिजे. आपले टक्स देऊन झालेले आहेत. आता क्रॉस पट्टी कशी जोडायची ते बघूया. पट्टीचा क्रॉस भाग आणि पुढचा क्रॉस भाग हा व्यवस्थित जोडला गेला पाहिजे. हे बघा, या ठिकाणी असं जोडून घ्यायचं आहे. आता तुम्ही कटिंग तर बघितलीच होती आपण कशी केलेली आहे. या पद्धतीने आपण जोडून घेऊया. आणि तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघताय ते मला मेसेज करा, मला पण समजू द्या की तुम्हाला माझं शिकवणं आवडतं आहे की नाही आवडत आहे, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करायचे आहेत की नाही हे पण आवडेल मला बघ ऐकायला वाचायला. हा मला जसा वेळ मिळेल तसं मी करते. ही आपली पट्टी जोडून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो टक्स आपण टाकलेले आहेत उलट्या बाजूने असा फोल्ड करून ती जी टीप आहे आता आपण क्रॉस पट्टी जोडलेली, हे डायरेक्ट फोल्ड करून त्या टीपवर खालचा खालची पट्टी उरलेली तिचं टोक जोडून आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे. माझं सांगतानाही चुकलं तर कमीत कमी व्हिडिओ पाहून तुम्हाला ते परफेक्ट समजेल. हे बघा, असं व्यवस्थित टोक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर टीप मारायची. आणि हे साधं ब्लाऊज पीस असल्यामुळे काही विषय नाही, पण जर तुम्ही चांगल्यातलं घेतलं तर शक्यतो डबल टिपा द्या, म्हणजे ब्लाऊज पीस ब्लाऊज जे आहे ते उसवणार नाही आणि व्यवस्थित शिवलं जाईल. आता इथे आपला हा पार्ट जोडून झालेला आहे. आपण आत आतून पट्टी दिली, टीप दिलेली आहे. आतमधला जो आहे तो भाग आपल्याला असा ओढून बाहेर काढून घ्यायचा आहे. हे बघा, आता ही क्रॉस पट्टी जी आहे आपली जोडल्या गेली. एक मिनटं दाखवते तुम्हाला. हे बघा, या पद्धतीने आपल्याला दोघंही पार्ट जोडून घ्यायचे. आता हे दुसरा पार्ट जो आहे तो दाखवते.
हे पण आपल्याला याच्यातून बाहेर काढून, शक्यतो सुरुवातीला साधे ब्लाऊज पीस वापरा प्रॅक्टिससाठी, आणि जर परफेक्ट बसायला लागले की मग तुम्ही चांगल्यातलं शिवू शकता. मी ज्यावेळी पहिलं फोरटक शिवलं होतं ते परफेक्ट बसलं मला, आणि त्यानंतर मग मी सगळे फोरटक्स शिवायला लागले स्वतःसाठी. बाहेरचे मी घरातले शिवते, जास्त वेळ मिळत नाही, माझा बिझनेस आहे अजून एक. आता आपल्याला पुढे पट्ट्या जोडायच्या आहेत. आता त्या कशा जोडायच्या त्या दाखवते. आपण तीन पाचची जी पट्टी घेतली आहे ती उजव्या साईडला जोडायची. तुम्ही हे जे पार्ट आहे हे लावून बघा, उजव्या बाजूला तीन पाचची पट्टी कशी जोडायची ते दाखवते. एक्स्ट्राचे दोरे वगैरे असेल तर हे कट करून घ्यायचे. ही बघा आपली ही तीन इंच अशी आहे आणि पाच इंच आडवी अशी पद्धतीने. आता आपल्याला इथे जे आहे हे जोडून घ्यायचं आहे, शिवून घ्यायचं आहे. याच्यावर टीप मारून घेऊया, त्यावेळेस ही पट्टी अशी मोठी होईल. आणि ती पूर्ण जोडल्यानंतर आपल्याला अजून एक अशी बारीक टीप पण मारायची. आपण ती पट्टी जोडून घेऊया. हे व्यवस्थित जोडल्यानंतर ह्याच्यावर डाप दापटीप पण द्यायची, म्हणजे तो दोरा जो आहे ब्लाऊज पीसचा धागा जो आहे तो मोकळा होत नाही. दापटीप दिल्यामुळे काय होतं की ती टीप घट्ट बसते. ही झाली आपली पट्टी तयार. आता हिच्यामध्ये आपल्याला एक बारीक पाव इंचाची फोल्ड करून आपल्याला ती एक टीप मारून घ्यायची. आधी पुढचा पुढचा जो भाग आहे तो पूर्ण तयार करायचा, त्यानंतर आपण पाठीकडचा भाग शिवायला घेणार आहोत. ही झाली आपली पट्टी शिवून. हे तुम्ही जर घरी शिवणार ना तर तुम्हाला शंभर टक्के येणार, फक्त व्यवस्थित पाहून करा. आता ही जी पट्टी आपण शिवली आहे ती उजव्या कड उजव्या साईडचा जो भाग येतो त्याला अशी ठेवायची. तुम्ही बघा ह्याची टीप जी आहे, जी टीप मारली आहे फोल्ड करून तो वरच्या बाजूला घेतलेली आहे आणि थोडासा भाग खालून फोल्ड करायचा या पद्धतीने, आणि मग आपल्याला ह्याच्यावर टीप जोडून घ्यायचं आहे. थोडीशी सोडायची पट्टीमध्ये खाली आणि ती नंतर जोडून घ्यायची. ही आपण तीन पाचची घेतली, ही एवढी लागत नाही, थोडंसं उरतंच एक्स्ट्रा असतं, ते नंतर आपण कट करून घ्यायचे. <clears throat> हे व्यवस्थित जोडल्यानंतर इथे जोडून झालेलं आहे आपलं. तर याची जी पट्टी आहे इथे बघा, आपल्याला इथे दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देताना आपण जी पण पट्टी जोडतो त्या पट्टीवर टीप आली पाहिजे असा कपडा धरायचा आहे. आता इथे बघा, या ठिकाणी मी असं फोल्ड केली ती पट्टी आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्यावर एक टीप द्यायची. ती टीप टीप देताना जर तुम्हाला पट्टी मोठी वाटली तर तुम्ही तीन डबल फोल्ड करा. ही लॉक टीप टाकायची जेणेकरून आपला त्याचा दोरा जो आहे तो निघणार नाही. लॉक टीप प्रत्येक टीपच्या सुरुवातीला ही लॉक टीप टाकायचीच, म्हणजे पुढे मागे करायचं मशीन. हे व्यवस्थित पूर्ण जोडून झालं. ही जशी आपण ही पट्टी लावली त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पट्टी लावायची. या पद्धतीने आपण जोडून घेऊया. जोडायचं कसं हे तुम्हाला समजलंच असेल. तर इथे जे आहे ह्या टीपवरून आपल्याला एक दाब टीप घ्यायची आहे आणि ही पट्टी बघा मी पूर्ण फोल्ड करते. ही लॉक टीप टाकूया. हे प्रॅक्टिससाठीचं आहे पण तरीही ते मापात बसलं आहे. हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता हे आपले दोन पार्ट पुढचे तयार झालेले आहेत. <clears throat> आता मागच्या बाजूला जे टक्स द्यायचे, हा पाठीकडचा भाग घेतला आहे आपण. पुन्हा याचा शोल्डरमधून फोल्ड करून हाफवर पॉईंट करून घ्यायचा. शोल्डर हाफ करून जिथे येईल तिथे खाली टक्स टाकण्यासाठी पॉईंट करून घ्यायचा आहे. आणि हे जे टक्स आहे मागचे हे चार चार इंचाचे घ्यायचे. इथे बघा चार इंचावर मी एक मार्किंग करून घेते. हे दोघंही ट टक्स जे आहेत हे चार इंचाचे घ्यायचे.
याच्यामध्ये पण आपण अर्धा अर्धा इंच अशा अंतरावर टक्स टाकणार आहोत. ते पुढे क्रॉस क्रॉस करत जायचं आणि तो टक्स पूर्ण करायचा. तसाच दुसराही टक्स आपण करणार आहोत. हा दुसरा टक्स टक्स टाकून झाला. आता आपल्याला पाठीची पट्टी लावायची. ह्या ज्या पट्ट्या आहेत ह्या सरळ आहेत, क्रॉसवाल्या नाही आहेत. दीड इंचाची आपण पट्टी घेतली आहे. आता ह्या पण आपण एकमेकाला जोडून घेऊयात आणि त्या जोडून झाल्यानंतर आपल्याला ती पाठीला कशी लावायची ते बघूया. आता टक्स आपला बघा मी कसा ठेवला आहे, टक्स वरच्या बाजूने, आणि ही जी पट्टी आहे ही जोडायची आहे, पण आपल्याला यालासुद्धा एक छोटीशी पाव इंचाची फोल्ड करून टीप मारून घ्यायची या पद्धतीने. आधी टीप मारून घेऊया, मग त्यानंतर आपण ती जोडूया. ती टीप मारल्यानंतर ती टीप आतल्या बाजूने आपल्याला गेली पाहिजे अशी जोडायची. ही बघा पाव इंचाची ही जी बारीक टीप आहे ती मारून घ्यायची. नंतर पण मारता येते, पण बऱ्याचदा काय होतं टीप कमी जास्त होऊन जाते. आपली टीप मारून झालेली आहे. आता मी टीप मारलेला कपडा कसा ठेवते एकदा बघा. आणि ह्याच्यावर इथे टक्सवरती आलेला आहे आणि तिकडे टीप खाली गेलेली आहे, अशा विरुद्ध दिशेला ठेवून आता जी पट्टी जोडली त्या पट्टीवर दाब टीप येईल या पद्धतीने आपल्याला पुढची टीप मारून घ्यायची. जे पण एक्स्ट्रा काही कापड उरतंय, एक्स्ट्रा येतंय ते नंतर आपण कट करून घेणार. ही आपली दाबटीप म्हणतो आपण याला. तर दाबटीप पूर्ण झाल्यानंतर आपल्याला याला हात शिलाई करायची आहे, पण हात शिलाईसाठी मध्ये जे आहे पाच पाच इंच काय म्हणता अंतर ठेवून पाचची टीप मारायची. पाचची टीप म्हणजे ही मोठ्या टाक्याची असते, म्हणजे ही नंतर आपल्याला हातशिलाई शिलाई झाल्यानंतर उसवून काढता येते. असे ओढ धागा ओढला की ती टीप निघून येते. हे बघा थोडी जाडवाल जाड टीप आपण मारली त्याला. आता पुढचे कसे जोडायचे ते बघू. आता शोल्डर जोडून घेऊया आपण. ह्या शोल्डरला सरळ ठेवून एक टीप मारायची आणि त्यानंतर आतल्या बाजूने म्हणजे उलटा करून पुन्हा एक टीप मारायची. एक मारा किंवा दोन मारा, याच्याने काय होतं की धागा निघत नाही, टीप व्यवस्थित राहते.
ही आपली टीप मारून झालेली आहे, पण मी इथे डबल टीप मारते. मशीनचा आवाज मी बंद केला आहे कारण माझं बोलणं तुम्हाला व्यवस्थित समजलं पाहिजे. आता तुम्हाला दाखवते, आपण जी टीप मारली ती सरळ केल्यानंतर हे बघा अशी दिसणार आहे शोल्डरला. आता यानंतर आपल्याला गळपट्टी लावायची आहे. तर गळपट्टीसाठी आपण ज्या क्रॉस पट्ट्या काढल्या आहेत ह्या ओढून बघायच्या, ह्या अशा ताणल्या गेल्या पाहिजे, ताण पडला पाहिजे त्या कप कपड्यावर. आता ह्या ठेवताना बघा मी कशा ठेवते, अपोजिट एकमेकाच्या अपोजिट अशा ठेवायच्या आणि टीप जिथे कपडा पूर्ण जोडला जातोय तिथे टीप मारायची. जेवढ्या पण तुम्ही पट्ट्या काढल्या असतील गळपट्टीच्या मापाने आपण त्याला सगळ्या जोडून घेणार आहोत. एक मोठी पट्टी तयार करून घ्यायची. हे उरलेलं जे आहे क्रॉसमध्ये ते कट करून टाकायचं, म्हणजे ही टीप मारताना मध्ये येणार नाही किंवा गोळा होणार नाही या पद्धतीने. यानंतर हे असा फोल्ड करून हा जो भाग आहे आपला गळ्याचा बघून घ्या मी कशी ठेवणार ठेवते. आपल्याला टीप मारताना तीनही भाग एकत्र असे व्यवस्थित जोडता आले पाहिजे. आता ही टीप पूर्ण मारून घेऊया. गळपट्टी खालून घेतली आहे आणि ब्लाऊजचा जो गळा गळ्याचा भाग आहे तो वर ठेवलेला आहे. आणि व्यवस्थित कडेनं टीप मारायची, जास्त मधून मारायची नाही. आपण दीड इंचाचीच पट्टी घेतली आहे. ही व्यवस्थित टीप मारून झाली आहे. आता यानंतर जी पट्टी आपली गळपट्टी आहे तिला छोटासा फोल्ड करून उलट्या बाजूने आपल्याला टीप मारायची आहे. तुम्ही बघू शकता हे अशी बारीक फोल्ड करून जी टीप मारणार ह्या मधल्या रेषेतून ती टीप आली पाहिजे. जॉईंटमधून ती टीप आपल्याला कंटिन्यू पुढ पुढेपर्यंत करून मारायची आहे. जर पायपिंग जमली तर ब्लाऊज छानच दिसतं आणि ते शिकण्यासाठी तुम्हाला जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. शक्यतो पायपिंग लवकर येत नाही. ही मधली जी हे बघा मधल्या टीपमध्ये मधल्या जागेत जर आपण व्यवस्थित जॉईंट जो जिथे असतो तिथे जर टीप मारली तर पायपिंग सुंदरच दिसते. आतून ही पट्टी अशी दिसेल आणि पायपिंग इकडे अशी इतकी छान बारीक अशी मस्त पायपिंग झाली आपली. आता आपण स्लीव जोडूया. स्लीव जोडण्यासाठी खोल भाग जो आहे तो पुढच्या बाजूने जोडायचा आहे आणि उथळ भाग मागून जोडायचा आहे. खोल भागाला खोल भाग जोडायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे.
आणि ते जोडण्यासाठी आधी आपण त्याची पुढे टीप मारून घेणार आहोत. हा खोल भाग आहे बघा, दोघी खोल भाग आपल्याला अशा पद्धतीने जोडायचे. याला आपण टीप मारून घेऊया आणि ह्याच्यावर पण पाचची टीप घ्यायची मध्ये, नंतर हातशिलाईनंतर ती काढता येते. पाव इंचाची बारीक टीप, नंतर पाचची जाडवाली टीप. आता या ठिकाणी आपण इथे खोल भाग दिसतोय तुम्हाला, हा खोल भाग आहे, हाच असा जोडायचा आहे. खोल भाग खोल भागालाच आला पाहिजे आणि माप पण व्यवस्थित बसलं पाहिजे. जर लहान मोठी बाही झाली तर दोघी साईडला सारखंच अंतर सुटेल अशी बाही जोडा. एका बाजूने जास्त झालं तर ते गोळा होतं. जर बाहीचे कटिंग करताना तुमचं थोडं एक्स्ट्रा जरी कट झालं तर जोडताना मात्र सेंटरचा पॉईंट काढून त्यानंतर आपण जोडायला सुरुवात करायची. म्हणजे जर एक्स्ट्रा असेल तर दोघी साईडनी सारखंच एक्स्ट्रा येईल आणि उरलेला जो कपडा आहे तो कट करून टाकायचा. आता या ठिकाणी मी बाही जोडून घेतली आहे. बाही जोडल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ही एक टीप मारून घ्यायची. ही सरळ बाजूने पहिले मारायची. हे बघा, अशी सरळ बाजूने पहिले मारून घ्यायची आणि मग आपल्याला ते पीस ब्लाऊज जे आहे ते उलटं करून पुन्हा एक टीप मारायची. स्टँड मशीनवर असल्यामुळे काय ते व्हिडिओ कसा दिसतोय थोडं समजून घ्या, नाही समजलं तर परत विचारा मला. ही आपली बारीक टीप पहिले मारून झाली आहे. आता आपल्याला उलटं करून आतल्या बाजूने ती टीप मारायची. हे बघा, हे व्यवस्थित कपडा थोडाफार दोरे वगैरे काय असेल ते कट करून किंवा मध्ये दाबून ही टीप मारून घ्यायची. याला हात शिलाई सगळं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी करायची. ही टीप एकदम कडेनं मारायची, खूप पुढून नाही मारायची. नंतर आपल्याला मार्जिन सोडून कमर आणि दंडघेर मोजून आपल्याला मार्जिनच्या टिपा द्यायच्या आहेत, फिटिंगच्या टिपा द्यायच्या आहेत. आता इथे आपली ही एक बाजू जोडून झाली. या पद्धतीने पूर्ण ब्लाऊज शिवून घ्या. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित असे शिलाई आलेली आहे. फिटिंग फक्त देताना दंड घेर मोजून त्यानंतर आपण फिटिंग करायची. दोघी साईडनं सारखं सोडायचं. कसं वाटलं तुम्हाला माझं शिकवणं नक्की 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 कळवा प्लीज. पुढे काय शिकायचं हेही कळवा.